प्रत्येक घरात सण कोणताही असो तेव्हा पुरणपोळीचाच बेत आखला जातो. तर आज आपण नेहमी Puranpoli बनवतो तशी न बनवता आज आपण Ambyachi puranpoli बनवणार आहोत. तर ही Puranpoli बनवाल तेव्हा खातच राहावी अशी चवीला अप्रतिम तयार होते. या गरमीच्या दिवसामध्ये Puranpoli पचायला थोडी जड असते, तर यासाठी ती पचायला आणि हेल्थी रेसिपी कशी करता येईल त्या टिप्स मी देखील या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या आहेत. आणि या पद्धतीने जर बनवाल तर पुरण भरपूर भरून सुद्धा टम्म फुगतील, अगदी लहानापासून ते मोठ्यापर्यंत सगळे आवडीने खातील. तर चला या पुरणपोळ्या कशा बनवायच्या ते पाहूयात. हे हाय हॅलो नमस्कार, मी रेश्मा आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर Ambyachi puranpoli बनवण्यासाठी इथे मी 1 कप इतकी स्वच्छ धुवून घेतलेली चणा डाळ घेतली आहे आणि ती 2 तास आधी मी इथं भिजत ठेवून दिलेली होती. आता गरमीचे दिवस असल्यामुळे चणा डाळ शक्यतो भिजून घ्यायची, म्हणजे पचायला सुद्धा हलकी बनते आणि डाळ पटकन शिजते. तर बघा, मगाशी तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिलं असेल की डाळीचे 2 तुकडे होत आहेत. ही डाळ परफेक्ट आपली भिजलेली आहे. आता ही डाळ पाण्यातून गाळून मी इथे कुकरमध्ये काढून घेते आणि त्या डाळ व्यवस्थित बुडेल इतकं आपल्याला पाणी घालायचं आहे. डाळ व्यवस्थित बुडेल इतकी यामध्ये पाणी घालायचं आहे. येळवणीची जर तुम्ही आमटी बनवणार असाल तर थोडंसं जास्तीचं पाणी तुम्ही घेऊ शकता. यामध्ये मी इथे 2.5 ग्लास इतकं पाणी घालून घेते. तर इथे मी येळवणीची आमटी बनवणार आहे, यासाठी मी इथे 2.5 ग्लास इतकं पाणी घालून घेतलं आहे. पाणी घातल्यानंतर पाण्याला छान अशी उकळी यायला लागली पाहिजे. उकळी येत असताना यावरती फेस जमा होतो, तो आपल्याला काढून घ्यायचा आहे, कारण यामध्ये ॲसिडिटीचं प्रमाण जास्त असतं. हा फेस काढून टाकल्यामुळे या पुरणपोळ्या पचायला हलक्या होतात. तर या गरमीच्या दिवसामध्ये चणा डाळ आणि आंबा असून सुद्धा Puranpoli पचायला ती हलकी बनेल. मी इथे सर्व फेस काढून घेतला आहे. आता यामध्ये मी इथे पाव चमचा हळद घालून घेतली आहे. सोबतच यामध्ये पळीभर मी इथे तेल घालून घेत आहे. तेल वापरल्यामुळे छान डाळ शिजून मऊसूत होते. कुकरला शिट्ट्या होत आहेत तोपर्यंत आपण आंब्याची तयारी करूयात. तर यासाठी मी इथे 2 मध्यम आकाराचे 2 आंबे तासभर पाण्यामध्ये ठेवून दिलेले आहेत. तर हा आंबा असा पाण्यात भिजून ठेवून दिल्यामुळे यातील जी उष्णता आहे ती कमी होते आणि आंबा पचायला हलका होतो आणि त्यामुळे आपली पुरणपोळीसुद्धा पचायला हलकी बनेल. तर आता आपल्याला आंब्याचा पल्प काढायचा आहे. तर त्यासाठी इथे आंब्याचा देठ काढून घेतला आहे आणि याची साल न काढता मी इथे 4 भागामध्ये हे आंबे कट करून घेतले आहेत आणि पुरण वाटायच्या या चाळणीने याचा मी या पद्धतीने पल्प काढून घेत आहे. आंब्याचा पल्प काढायची ही सगळ्यात सोपी पद्धत आहे. हा असा पल्प काढण्यासाठी अजिबात आपल्याला वेळ लागत नाही आणि आंब्यामधील जर केशर असेल तर ते सुद्धा बाजूला होतात.
तर या पद्धतीने मी सर्व आंब्याचा पल्प इथे काढून घेतलेला आहे. आता याला आपण साईडला ठेवून देऊयात. तोपर्यंत आपण कणिकसुद्धा भिजवून घेऊयात. तर एका खोलगट भांड्यामध्ये 2 कप इतकं मी इथे गव्हाचं पीठ घेतलं आहे. आता चवीनुसार मी यामध्ये साखर घालून घेत आहे. आपल्या घरातील जो रेग्युलर चमचा आहे तो याचा मी 2 चमचे इतकी इथे साखर घातली आहे. सोबतच यामध्ये मी हळद घातली आहे आणि 1 चमचा यामध्ये तेल घालायचं आहे. आता व्यवस्थित पिठाला लागेल असं हे व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि पाणी लागेल तसं पाणी घ्यायचं आहे आणि हे आपल्याला पीठ भिजवून घ्यायचं आहे. चपातीची कणिक मळतो त्यापेक्षा आपल्याला हे सैलसर कणिक भिजवून घ्यायची आहे. मी इथे फक्त गव्हाच्या पिठाचाच वापर केलेला आहे. जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही 1 कप गव्हाचं पीठ आणि 1 कप मैदा घेऊ शकता किंवा तुम्ही दोन्ही पण कप मैदा असं तुम्ही घेऊ शकता. तर ही कणिक मळून घेण्यासाठी फक्त आपण 2 चमचे तेल घालून हे पीठ भिजवून घेणार आहोत. तर आधी आपण 1 चमचा तेल घालून घेतलं होतं. आता आपण हे पीठ मळून झाल्यानंतर यावरती 1 चमचा आपण यावरती तेल सोडून घेणार आहोत. तर या पद्धतीने आपलं हे पीठ छान असं मऊसूत मळून झालेलं आहे. आता यावरती चमचाभर तेल घालून याला तासभर आपल्याला झाकून ठेवून द्यायचं आहे. हे पुरणपोळीचं पीठ जास्त वेळ भिजवल्यामुळे Puranpoli पातळ आणि छान मऊ लुसलुशीत होते. कणिक भिजत आहे तोपर्यंत पुरणाची तयारी करूयात. 2 शिट्ट्यानंतर कुकर थोडासा थंड झालेला आहे. चणा डाळ चाळणीमध्ये काढून घ्यायची, म्हणजे या डाळीतलं सगळं पाणी निथळलं जाईल. या डाळीच्या पाण्याची आपण येळवणीची आमटी बनवतो. तर 5 मिनिटं आपल्याला असंच ठेवून द्यायचं आहे, म्हणजे यातलं सगळं जे पाणी आहे ते व्यवस्थित निथळलं जाईल. तर डाळ मी 5 मिनिटं अशीच ठेवून दिलेली होती. तर यातलं सगळं पाणी निथळलेलं आहे. तर याच येळवणीचं आपण आमटी बनवतो. तर या येळवणीमध्ये आपण आमटी बनवण्यासाठी यातील थोडीशी डाळ काढून घ्यायची आहे. आता पुरण बनवण्यासाठी ही डाळ एका पॅनमध्ये काढून घ्यायची आहे. तर इथे मी एक कढई घेतली आहे. आता यामध्ये आपण ज्या कपाने डाळ घेतली होती त्याच कपाने आपल्याला यामध्ये चिरलेला गूळ घालून घ्यायचा आहे. तर बघा, तुम्ही बघू शकता डाळीतलं पाणी व्यवस्थित छान असं निथळलं गेलेलं आहे. तर यामध्ये थोडाही पाण्याचा अंश असा दिसत नाहीये. तर आता इथे मी चिरलेला गूळ घालून घेतलेला आहे. आता हा गूळ आपण डाळीमध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि लगेचच यामध्ये आपण जो करून घेतलेला आंब्याचा पल्प होता तो यामध्ये घालून घेऊया.
गुळासोबतच यामध्ये आंब्याचा पल्पसुद्धा घालून घ्यायचा आहे. आता जर आंबा जास्त गोड असेल तर 1 कप चिरलेला गूळ कपामध्ये गोडीची व्यवस्थित Puranpoli होते. जर आंबट असेल तर 1.5 कप चिरून गूळ घाला. आता पल्पसुद्धा चांगला यामध्ये मिक्स करून घेऊया. आंब्याचा पल्प घातल्यानंतर आपलं हे पुरण थोडंसं पातळ झाल्यासारखं वाटेल, कारण आपण यामध्ये गूळसुद्धा घातलेला आहे, तर पुरण पातळच होतं हे तर तुम्हाला माहीतच असेल. तर शिवाय आपण यामध्ये आंब्याचा पल्पसुद्धा घालून घेतलेला आहे. तर आपल्याला हे पुरण जितकं घट्ट होईल इतकं आपल्याला परतवायचं आहे. त्यासाठी अजिबात आपल्याला घाबरायचं नाहीये की पुरण पातळ झालंय म्हणून. हे पुरण आपल्याला घट्टसर होईपर्यंत व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. त्यासाठी लो टू मीडियमवरती सतत परतवत राहायचं, म्हणजे कढईच्या तळाला अजिबात लागणार नाही आणि यातलं पाणी पटकन आटलं जातं आणि पुरण घट्टसर बनतं. तर इथे बरोबर 10 मिनिटं झालेली आहेत. तर याची कन्सिस्टन्सी अशी झालेली आहे. तर हे पहा, स्पॅच्युला यामध्ये व्यवस्थित उभा राहतो आहे, म्हणजे पुरण व्यवस्थित आपलं शिजलेलं आहे. तर आता आपल्याला हे पुरण गरम असतानाच वाटून घ्यायचं आहे. हे पुरण वाटत असताना एकदमच पुरण घालून वाटून घ्यायचं नाही, थोडं थोडं पुरण घालून याला वाटून घ्यायचं आहे. तर आता हे पुरण वाटून घेण्यासाठी मी इथे पसरट असं भांडं घेतलेलं आहे. मी इथे पसरट या प्रकारचा ग्लास घेतला आहे किंवा तुम्ही वाटी घेऊ शकता किंवा याऐवजी तुम्ही मिक्सरचा किंवा पुरण यंत्राचा वापरसुद्धा करू शकता. आता यामध्ये आंब्याचा पल्प असल्यामुळे पुरणाला रंग छान असा सुंदर येतो. तर या पद्धतीने आपलं सगळं पुरण वाटून झालेलं आहे. आता या वाटलेल्या पुरणामध्ये आपण वेलची पावडर घालून घेऊया. जर का आपण आधीच वेलची पावडर घालून घेतली असती तर ती चाळणीमध्ये निघून आली असती. यासाठी पुरण वाटून झाल्यानंतरच वेलची पावडर घाला, म्हणजे Puranpoli खाताना आंब्याचा आणि वेलचीचा फ्लेवर येईल. हवं असल्यास तुम्हाला यामध्ये जायफळ पावडर आणि सुंठ पावडर तुम्ही यामध्ये घालू शकता. तर या पुरणाला सुद्धा हवा तसा चिकटपणा आलेला आहे. हे प्रमाण असेल तर पुरणसुद्धा अजिबात कोरडं होणार नाही. अगदी परफेक्ट टेक्स्चरचं हे पुरण बनवून तयार झालेलं आहे. आता जवळजवळ तास झालेला आहे. कणिकसुद्धा छान भिजली गेलेली आहे. पुरणपोळीची कणिक भिजत ठेवून देणे हे खूप महत्त्वाचं आहे. कणिक जेवढी चांगली भिजेल तितक्याच नाजूक पुरणपोळ्या होतात. तर आता थोडंसं हाताला तेल लावून हे पीठ पुन्हा आपल्याला थोडंसं मळून घ्यायचं आहे. खूप जास्त याला मळायची अजिबात आवश्यकता नाही. तर बघा, कणिक छान मऊसूत आपली झालेली आहे. तर बघा, याचं टेक्स्चर या पद्धतीचं आलेलं आहे. ही कणिक अशी मळली की आपल्या पुरणपोळीचं जे वरचं आवरण असतं ते अगदी पातळ असं व्हायला मदत होतं. म्हणूनच आपल्याला हे कणिक जी आहे ती तासभर तरी आपल्याला भिजवून घ्यायची आहे.
तर आता लगेचच आपण याच्या पुरणपोळ्या लाटायला घेऊयात. तर इथे मी लिंबा एवढा गोळा घेऊन यामध्ये दीडपट यामध्ये पुरण घालून घेणार आहे. तुम्हाला ज्या आकाराची Puranpoli बनवायची आहे तेवढ्या आकाराचा गोळा घ्यायचा आहे आणि त्यामध्ये दीडपट इतकं हे पुरण भरून घ्यायचं आहे. तर बघा इतकं आपलं हे पुरण आहे. तर आता या कणक्याच्या गोळ्याला पीठ लावून मोदकाची जशी आपण वाटी बनवतो तसे आपल्याला या पद्धतीने वाटी बनवून घ्यायची आहे. वाटी बनवून झाल्यानंतर यामध्ये पुरणाचा गोळा ठेवून कणकेचा जो आपला हात आहे त्याचा जो अंगठा आहे तो कणकेवरून आपल्याला वरच्या दिशेला फिरवायचा आहे आणि दुसरा जो हात आहे तो अंगठ्याच्या आणि बोटाच्या साहाय्याने आपल्याला ही पारी जी आहे तो पुरणाचा त्याचं तोंड मिटवत जायचं आहे. यामध्ये पुरण या पद्धतीने व्यवस्थित स्टफ करून घ्यायचं आहे. या कणकेचं जे तोंड आहे ते व्यवस्थित बंद करायचं आणि जास्तीची जी कणिक आलेली आहे ती किंचित काढून तिथेच आपल्याला दाबून घ्यायची आहे आणि हा आपला सुबक उंडा तयार आहे. आता मी इथे गव्हाचं पीठ न घेता इथे मी मैदा वापरलेला आहे किंवा तुम्ही याऐवजी तांदळाचं पीठ घेतलं तरीही चालेल. याने पोळी खाली न चिकटता छान अशी सरकते. उंडा करून झाल्यानंतर तळ हातावरती थोडासा मी उंडा थापून घेतला होता. उंडा व्यवस्थित पिठामध्ये घोळून घेतला आणि आता पुन्हा पोळपाटावरती ठेवून हाताने हलक्या हाताने मी पुन्हा पसरवून घेत आहे. हे असं करून घेतलं की सुरुवातीलाच पुरण कडेपर्यंत जायला मदत होते. तर सुरुवातीला मध्यभागापासून कडेपर्यंत हलक्या हाताने ही Puranpoli लाटायची, म्हणजे पुरण काठापर्यंत व्यवस्थित पसरलं जाईल आणि त्यानंतर हलक्या हातानेच आपल्याला सगळ्या बाजूने एकसारखी ही Puranpoli लाटून घ्यायची आहे. थोडी पोळी मोठी लाटून झाली की फक्त याच्या आपल्याला कडा सडकायच्या आहेत, म्हणजेच कडेकडेला आपल्याला याला लाटायचं आहे. Puranpoli लाटताना पिठाचं प्रमाणसुद्धा आपल्याला कमी घ्यायचं आहे, म्हणजे Puranpoli दिसायलाही नाजूक दिसतात. तर आता ही पहा पोळीसुद्धा छान लाटून झालेली आहे. तर तुम्ही पाहू शकता अगदी काठापर्यंत हे पुरण पसरलेलं आहे. मी तव्याच्या बाजूला एक आपली पुरणाची जी चाळणी असते तीच इथं ठेवलेली आहे. तर अशा प्रकारे जाळी ठेवा किंवा तुम्ही दुरडीमध्ये पोळ्या काढल्या तरीही चालेल. म्हणजे अशा पुरणपोळ्या आपण काढल्या की त्या पुरणपोळ्याला अजिबात अशा ओलसर होणार नाहीत, म्हणजे त्याची वाफ खाली निघून जाईल. तवा चांगला गरम करून घेतलेला आहे. थोडंसं तूप लावून घेतलं आणि पोळी मस्त टम्म फुगण्यासाठी तवासुद्धा चांगला गरम असायला पाहिजे. वरच्या बाजूने फोड आल्यानंतरच आपल्याला हलक्या हाताने ही Puranpoli पलटी करून घ्यायची आहे. तर हे पहा पुरणपोळीला फोड आलेले आहेत. तर आता आपण याला पलटी करूयात.
तव्यावरती मध्यम आचेवरतीच ही Puranpoli भाजून घ्यायची आहे. Puranpoli कधीही मंद गॅसवरती भाजायची नाही, नाहीतर पुरणपोळ्या कडक होऊ शकतात. ही Puranpoli भाजायला फारसा वेळ लागत नाही. पुरणपोळीची पारी पातळ असते, त्यामुळे Puranpoli पटकन भाजली जाते. तर तुम्ही बघू शकता Puranpoli छान अशी टम्म फुगत आहे. आपण आता पुरणपोळीला तूप लावून घेऊ. पुरणपोळीला तूप लावल्यामुळे खमंगपणा तर येतोच, शिवाय तुपामुळे Puranpoli पचायला पण मदत होते. यामध्ये भरपूर पुरण असून सुद्धा फुग्यासारखी टम्म ही Puranpoli फुगली आहे. पुरणपोळीला तेलापेक्षा तूपच लावून घ्यायचं आहे, म्हणजेच कोणतीही Puranpoli असो तर ती आपल्याला पचायला हलकी होते. पीठ भिजवून व्यवस्थित भिजलं की ह्या पुरणपोळ्या अजिबात चुकणार नाही. पहिल्यांदा जरी तुम्ही Puranpoli बनवणार असाल तर या पद्धतीने जर तुम्ही पुरणपोळ्या बनवल्या तर अजिबात चुकणार नाहीत. कोणत्याही प्रकारची Puranpoli असू दे, मग Puranpoli करायची म्हटलं तरीही जास्त किचकट काम आहे असं वाटणार नाही. पीठ व्यवस्थित भिजवून घेतलं की Puranpoli छानच बनवून तयार होते. कणकेचा आणि पुरणाचा मऊपणा सेम असायलाच पाहिजे, मगच कोणत्याही प्रकारचं गहू असू दे पुरणपोळ्या अगदी परफेक्टच येतात. तर हे पहा, सेम पद्धतीनेच ही Puranpoli लाटून मी दुसरी Puranpoli या तव्यावरती घातली आहे. तर बघा, दुसरी Puranpoli ही सुद्धा आपली छान अशी टम्म अशी फुगून वर येत आहे. पुरणपोळीला पलटी केल्यानंतर लगेचच याला तूप लावून घ्यायचं आहे. असं केलं की आपली Puranpoli छान मऊसूत तयार होते. तर बघा, आपली ही दुसरी Puranpoli ही छान अशी टम्म फुगलेली आहे. तर सगळ्या पुरणपोळ्या अशाच आपल्या टम्म फुगलेल्या आहेत. पुरणामध्ये आंब्याचा पल्प आहे. Puranpoli खाऊन बघाल तर चवीला अप्रतिम लागते. तर या उन्हाळ्याच्या दिवसामध्ये आंबा चणा डाळ असून सुद्धा पचायला हलक्या बनतात आणि आंबासुद्धा तासभर पाण्यामध्ये भिजत ठेवलेला, त्यामुळे Puranpoli खाल्ल्यानंतर पोट फुगल्यासारखं होत नाही. आणि आपण चणा डाळसुद्धा भिजून घेतली आहे, याने आपल्याला पित्ताचा त्रास होणार नाही. तर बघा, अशा या प्रकारे आंब्याच्या पुरणपोळ्या बनवून तयार झालेल्या आहेत. Puranpoli तर नेहमीच आपण बनवतो, पण या पद्धतीने ही अतिशय स्वादिष्ट Ambyachi puranpoli बनवून तयार होते. तर या पद्धतीची Ambyachi puranpoli तुम्ही बनवून खाल तर तुम्ही 2 ते 3 वेळा ही Puranpoli बनवून 100% खाल. तर आता येत्या सणाला तुम्ही ही Puranpoli नक्कीच बनवून बघा. तर 100% आंब्याचा सीझन संपेपर्यंत एकदा बनवाल तर सारखी खाण्यासाठी मोह होत राहील, इतक्या या छान पुरणपोळ्या चवीला होतात. तर बघा, Puranpoli किती मऊसूत आपली ही बनवून तयार झाली आहे.
तर अतिशय नाजूक मऊसूद Puranpoli तयार होते. व्हिडिओमध्ये तुम्हाला बघता क्षणी समजत असेल की या पुरणपोळ्या अतिशय नाजूक आणि मऊसूद अशा आपल्या ह्या पुरणपोळ्या बनलेल्या आहेत. अगदी काठापर्यंत पुरण पसरलेलं आहे. कोणीही आवडीने खातील. याप्रमाणे सगळ्या साहित्याचे प्रमाण घेऊन Puranpoli बनवली तर अजिबात चुकणार नाही. तर आंब्याच्या सीझन संपण्या अगोदर या पुरणपोळ्या एकदा तरी नक्की बनवून बघा. तर अशी आशा आहे आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर लाईक करा आणि कमेंट करा आणि खूप खूप शेअर करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माझ्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन आला असाल तर Reshu's recipe channel and Vlogला subscribe करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा. तर भेटूयात अशा छानशा इंटरेस्टिंग नवीन रेसिपीसोबत. Bye bye.